कैरीच्या सीझनमध्ये कैरी पन्ह नाही बनवलं असं शक्यच नाही. तर आज मी तुमच्याकडे घेऊन आले आहे कच्च्या कैरीचं पन्ह कसं करायचं. ऑथेंटिक रेसिपी आहे, ज्या पद्धतीने माझी आई करत होती तीच पद्धत मी तुम्हाला दाखवत आहे. इथे मी तोतापुरी कैऱ्या यूज केलेल्या आहेत अर्धा किलो. हे वरचं देठ कापून घेतले, स्वच्छ धुतले आणि कुकरमध्ये मी थोडं पाणी घालून हे शिजून घेणार आहेत. तोतापुरी कैरी शिजण्यासाठी 5 ते 6 शिट्ट्या कुकरमध्ये देणं गरजेचं आहे. तुम्ही जर लहान कैऱ्या घेतल्या असतील तर 2 ते 3 शिट्ट्यामध्ये व्यवस्थित हे शिजून निघतं. कैरी शिजल्यानंतर आपण त्याला थंड करणार आहोत आणि ह्याचा पल्प सगळा काढून घेणार आहोत. सुरुवातीला ही जी कोय असते त्याला चिकटलेला सगळा पल्प आपण हातानेच कुस्करून काढून घेणार आहोत. तुम्ही हवं असेल तर चमच्याची मदत घ्या आणि सगळा पल्प काढून घ्या. जितकं शक्य आहे तितकं कोयेचा पल्प आपण काढून घेणार आहोत. त्याच्यानंतर साल जी आहे ती पूर्णपणे शिजलेली आहे आणि त्याच्यामधला पल्पसुद्धा आपण चमच्यानी काढून घेणार आहोत. 2 अर्धा किलो कैऱ्या मी इथे यूज केल्या होत्या. हा जो पल्प आहे खूप जण मिक्सरला फिरवतात, पण जर पल्प हा मिक्सरला फिरवलात तर त्याचा जो रंग आहे हा बदलून जातो. त्यामुळे मी कधीच मिक्सरला पल्प फिरवत नाही. चाळणीवरती मी त्याला व्यवस्थित चाळून घेते. आधी पल्प काढून घेऊया. हा जो पल्प आहे एखाद्या बारीक चाळणीमध्ये घ्या. बघा, कुकरमध्ये ज्या वेळेला आपण कैऱ्या शिजवल्या होत्या त्याचं पाणी मी इथे यूज नाही केलेलं आहे, नुसता पल्प घेतलेला आहे. आणि तुम्ही जसं व्हिडिओमध्ये बघतायत चाळणीवरती चमच्याच्या मदतीने थोडं थोडं प्रेशर दिलं तर स्मूथ पल्प असा भांड्यामध्ये निघून येतो. तोच पल्प आपण इथे मोजून घेणार आहोत. 2 मोठ्या कैऱ्या, त्यांचा पल्प 1.5 वाटी इतका भरलेला आहे. तुम्ही घरातली कुठलीही वाटीनी हा पल्प मोजून घ्या. जितका पल्प आहे तिथे तितकंच आपण ह्याच्यामध्ये गूळ यूज करणार आहोत. जर तुम्हाला गूळ नसेल आवडत तर तुम्ही ह्याच्यामध्ये साखर किंवा अर्ध गूळ आणि अर्ध साखर हे सुद्धा यूज करू शकतात. जे नवशिके आहे, ज्यांनी कधीच नाही बनवलं आहे त्यांच्यासाठी ही रेसिपी मी परफेक्ट दाखवत आहे. जितका पल्प असेल तेवढ्याच प्रमाणामध्ये इथे गूळ यूज करा. इथे मी तोतापुरी आंबे घेतले आहेत. हे थोडे चवीला कमी आंबट असतात. तुम्ही जर आंबट कैरी घेतली असेल, मार्केटमध्ये लहान साईजच्या कैऱ्यासुद्धा येतात, त्या थोड्या जास्त आंबट असतात. लहान कैऱ्या असतील तर गुळाचं प्रमाण थोडं जास्त घ्या आणि साखरेचं प्रमाणसुद्धा थोडं जास्त घ्या. पल्प मोजून घेतलेला आहे. जितका पल्प आहे तितकाच मी इथे गूळ यूज केलेला आहे. मी इथे ऑर्गॅनिक गूळ यूज केलेला आहे. तुमच्याकडे जर साधा पिवळ्या रंगाचा गूळ असेल तो सुद्धा घेतलात तरीसुद्धा चालेल. गूळ किसून किंवा बारीक कापून घ्या, जेणेकरून तो पल्पमध्ये लगेच विरघळेल. 1.5 वाटी पल्पसाठी 1.5 वाटी इतका मी गूळ घेतला होता. हे बेताचं गोड होतं. जर तुम्हाला खूप जास्त गोड खायला आवडत असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण वाढवू शकतात किंवा अर्ध गूळ अर्धी साखर यूज केलीत तरीसुद्धा चालेल.
आता ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे आपल्याला मीठ, मी कायम काळी मिरी पावडर यूज करते. मी साधारणपणे ह्या मिश्रणासाठी 1 टीस्पून इतकी काळी मिरी पावडर घातलेली आहे. तुम्हाला जिरं आवडत असेल तर तुम्ही जिरं पावडरसुद्धा यूज करू शकतात, अप्रतिम लागतं जिरं पावडरसुद्धा. आता हे जे उरलेलं पाणी होतं सुरुवातीला कुकरमध्ये कैऱ्यांमध्ये आपण घातलं होतं ते पाणीसुद्धा टाकलेलं आहे. जायफळ वेलची पावडर मी घातलं होतं 1 टीस्पून आणि थोडंसं केशराच्या काड्या मी घातल्या होत्या. केशराच्या काड्या ह्या ऐच्छिक आहेत, तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकतात, पण केशरामुळे कलर खूप अप्रतिम येतो आणि याची चवसुद्धा अतिशय छान येते. सुरुवातीला ढवळून आपण व्यवस्थित मिक्स करून ठेवणार आहोत आणि 1 तास आपल्याला ह्याला झाकून ठेवायचं आहे. 1 तास झाकून ठेवल्याने या कैरीच्या पल्पमध्ये जो गूळ आहे हा पूर्णपणे विघळून जाईल. हे जे तयार झालेलं मिश्रण आहे हे तुम्ही 15 दिवस फ्रीजमध्ये एअरटाईट बरणीमध्ये किंवा एखाद्या डब्यामध्ये स्टोअर करू शकतात. स्टीलचा डब्बा नका यूज करू, काचेची बरणी नसेल तर तुम्ही प्लास्टिकच्या डब्यामध्ये हा पल्प यूज करू शकतात. फ्रीजमध्ये खाली म्हणजे फ्रीजमध्ये साधारण 15 दिवस हा पल्प आहे तसा राहतो. आता ह्याच्यापासून पन्ह कसं बनवायचं? ग्लासमध्ये साधारणपणे जो मी ग्लास घेतलेला आहे हा 250 mlचा आहे. 250 mlच्या ग्लाससाठी इथे 3 ते 4 टेबलस्पून इतकं आपल्याला हा घट्ट झालेला पल्प यूज करायचा आहे. सुरुवातीला पल्प टाकूया आणि त्याच्यामध्ये थंडगार असं पाणी घालूया. खूप जण ह्याच्यामध्ये पुदिन्याची पानं घालतात, जसं मी मगाशीच सांगितलं जिरा पावडर घालतात. तुम्हाला जर आवडत असेल तर जिरा पावडर घाला, पुदिन्याची पानं घाला, पण थंडगार पाणी घालणं गरजेचं आहे. बर्फाचे खडे आवडत असेल तर ते सुद्धा टाका. हवं असेल तर हा पल्प आणि पाणी एकदा मिक्सरला चर्न केलं तरीसुद्धा हे व्यवस्थित मिक्स होतं. तयार झालेलं आहे थंडगार असं कैरीचं पन्ह. रेसिपी आवडली असेल तर आमच्या Khadya Jatra या यूट्यूब चॅनल लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे हे नक्की सांगा. थंडगार पन्ह तयार झालेला आहे, नक्की यावर्षी करून बघा. तुम्ही करतच असाल पण यावेळेला माझ्या पद्धतीने करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे कमेंट बॉक्समध्ये सांगासुद्धा की आजचा हा व्हिडिओ कसा होता.